नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ निर्णय घेतला, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांसंबंधित एकूणच मूळ वेतनामध्ये कशा पद्धतीने वाढीचा निर्णय घेतलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ निर्णय घेतला. बघा, Employees-salary-news काय आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या बातमीनुसार आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी या ठिकाणी तेलंगणापासून हैदराबादपर्यंत कर्मचाऱ्यांची आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी थोडा संयम ठेवावा असे तज्ज्ञांचे मत आहे, कारण आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार अजून काहीही बोलणार नाही. बघा, या ठिकाणी एकूणच कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. आठव्या वास्तविक त्यांच्या नियोजनाला अजून वेळ आहे. आठव्या वेतन आयोगाचे सर्व मार्ग अद्याप बंद झालेले नाहीत. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर सरकार त्याची अंमलबजावणी करू शकते अशी ही चर्चा आहे. म्हणजे नवीन वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. महागाई भत्त्यासह पगारातील वाढ सुरूच राहणार आहे, परंतु पगारात सुधारणा आठव्या वेतन आयोगाच्या वेळीच होईल. 2024मध्ये आठव्या वेतन आयोगातील वाढ ही खूप मोठी असू शकते. बघा, आठवा वेतन आयोग कधी येणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सूत्रांवर विश्वास ठेवला तर 2024च्या निवडणुका झाल्या आहेत. नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेवर लवकरच चर्चा होईल, पण हे प्रकरण पुढे सरकत असल्याचे निश्चित आहे. मात्र कर्मचारी संघटना आणि अनेक संघटनांचे आंदोलनही पुढे सरकत आहे. देशव्यापी आंदोलनाची तयारी देखील सुरू आहे. काही दिवसांपूर्वी बंगालमध्येही या संदर्भात मोठा गदारोळ झाला होता. सरकारी यंत्रणेनुसार सध्या आठव्या वेतन आयोगावर कोणताही प्रस्ताव या ठिकाणी नाही. बघा, केंद्रीय अर्थ राज्यमंत्र्यांनीही संसदेत याचा उल्लेख केला आहे, परंतु वेतन आयोग स्थापन करण्याची वेळ आली नसल्याचे सरकारी विभागातील सूत्रांचे म्हणणे आहे. त्यांची अंतिम मुदत या ठिकाणी 2024मध्ये सुरू होईल. बघा, नवीन वेतन रचना कधी लागू होणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जर 2024च्या अखेरीस आठवा वेतन आयोग स्थापन झाला तर तो पुढील 2 वर्षात लागू करावा लागेल. याचा अर्थ 2026 पासून त्याच्या अंमलबजावणीसाठी परिस्थिती उद्भवू शकते. असे झाल्यास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आतापर्यंतची ही सर्वात मोठी पगारवाढ ठरेल.
सूत्रांवर विश्वास ठेवला तर सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात बरेच बदल होऊ शकतात. वेतन आयोग स्थापन करण्याचा जो निर्णय आहे तो 10 वर्षातून एकदा बदलला जाऊ शकतो. बघा, दरवर्षी पगारात बदल होईल का, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तर सातव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात सर्वात कमी वाढ झाली. वास्तविक फिटमेंट फॅक्टरनुसार पगार वाढला होता. यामध्ये 2.57 पट या ठिकाणी ठेवण्यात आले होते. या सूत्राचा आधार म्हणून विचार केल्यास आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टरच्या कमाल श्रेणी अंतर्गत किमान वेतन 26,000 रुपये असेल. यानंतर दरवर्षी कामगिरीच्या आधारावर खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करता येईल. त्याचवेळी सर्वाधिक पगार असलेल्या कर्मचाऱ्यांची पुनरावृत्ती 3 वर्षाच्या अंतराने केली जाऊ शकते. बघा, पगारवाढ कधी आणि किती झाली, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. चौथ्या वेतन आयोगात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात 27.6% वाढ, यामध्ये त्यांची किमान वेतन श्रेणी 750 रुपये निश्चित करण्यात आली होती. या पाचव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळाली असून त्यांच्या पगारात 31% वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांचे किमान वेतन थेट 2550 रुपये हे प्रति महिना झाले. सहाव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला आणि त्यावेळी तो 1.86 पट ठेवण्यात आला होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांना सर्वात मोठी पगारवाढ मिळाली आणि त्यांच्या किमान पगारात 54% वाढ झाली आहे. त्यामुळे मूळ वेतन 7,000 रुपये झाले आणि सातवा वेतन आयोग 2014 साली स्थापन करण्यात आला आणि फिटमेंट फॅक्टरचा आधार म्हणून विचार केल्यास 2.57 पट वाढ झाली, परंतु पगारवाढ केवळ 14.29% होती. बघा, आठव्या वेतन आयोगात किती वाढ अपेक्षित आहे हा आपला महत्त्वाचा मुद्दा, प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर जर सरकारने जुन्या स्केलवर वेतन सुधारणा ठेवली तर त्यात देखील फिटमेंट फॅक्टरचा आधार मानला जाईल आणि या आधारावर कर्मचाऱ्यांचे फिटमेंट 3.68 पटीने वाढले जाऊ शकते आणि या आधारावर कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 44.44% वाढू शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 26,000 रुपये होऊ शकते. आठवा वेतन आयोग येणार की नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सध्याच्या परिस्थितीत असा कोणताही या ठिकाणी सरकारने गेल्या संसदेच्या अधिवेशनात नमूद केले होते. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत याचा इन्कार केला होता. तथापि सूत्रांवर विश्वास ठेवला तर वेळ आल्यावर वेतन आयोग स्थापन केला जाईल. बघा, पण पगारवाढीच्या नव्या स्केलचा विचार करण्यासाठी सरकारकडे अजून वेळ आहे, त्यासाठी मार्ग शोधले जात आहेत आणि 2024 हे वर्ष योग्य काळ असेल तेव्हा सरकार नवीन वेतन आयोगाबाबत विचार करेल असे तज्ज्ञांचे मत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.